मूल पासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या सोमनाथ सफारी गेटवर सध्या पर्यटकांची पसंती दिलेली आहे. चंद्रपूर जिल्हा हा जंगलाने नटलेला आहे. त्यात मूल तालुक्यातील मूलपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या सोमनाथ जंगल सफारी गेटला पर्यटकांनी पसंती दिलेली आहे. देश विदेशातून उन्हाळ्याच्या सुट्ट्या घालवायला पर्यटक चंद्रपूर या जंगल सफारी करायला येतात. विशेष म्हणजे या सफारीत वाघ, बिबट, जंगली कुत्रे, हरिण, रानम्हैस असे अनेक प्राणी बघावयास मिळतात. आज अशाच पद्धतीने सोमनाथ गेटवर काही पर्यटक आले होते. त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने केलेली खास बातचीत बघूया खबर महाराष्ट्रावर.
आज आम्ही अ, चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यातील अ, सोमनाथ या पर्यटन गेटवर आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या अ, वाघाचं अस्तित्व भरपूर आहे जंगलामध्ये, त्याकरिता पर्यटक हे बाहेरून बाहेरून येणार आहे- येत आहेत आणि आता अ, पर्यटक हे मुंबईवरून आलेले आहेत. काही अ, आपण या ठिकाणी आलेलो या ठिकाणी पाहू शकता मुंबईचे काही पर्यटक आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, त्यांची आजची अ, सफारी नेमकी कशा पद्धतीने झाली आणि त्यांना आज जंगलात काय दिसलं आणि त्यांचं काय म्हणणं आहे की ती अ, मुंबईवरून ते मूलला जेव्हा येतात तर त्यांना अ, म्हणजे नेमकं त्यांचं काय आपण ऐकून घेऊ. आप अ, बॉम्बे से आए तो कैसा लगा ये अपना जंगल, कैसे लगा?
जंगल तो अच्छा है, बहुत अच्छा है.
हाँ, और क्या क्या देखा आज आपने?
आज हमने अ, टाइगर देखा अ, और डियर देखा और अलग अलग बर्ड्स देखे.
और तो कहाँ रुके आप अभी? स्टे कहाँ है आपका?
अभी red, what is it called, Red Earth.
Okay. अ, यांनी आज जंगलामध्ये वाघ बघितलेला आहे आणि अ, सध्याच्या कंडिशनमध्ये हा नवीन गेट असल्यामुळे इथं सध्या रिसॉर्ट तयार नाही. तर इथं जर अ, अ, म्हणजे वन अ, परिक्षेत्राच्या अधिकारात काही गव्हर्नमेंटचे जर अ, परिक्षेत्रामध्ये जर काही रिसॉर्ट बनले तर त्यांची एक इन्कम ऑफ सोर्स तयार होईल. आणि अ, बाकी प- पुन्हा पर्यटक आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया नेमकं त्यांनी सोमनाथ हा पर्यटन स्थळ तयार झाल्यामुळे या ठिकाणी सफारीचे काही गेट तयार झालेले आहेत आणि इथल्या जे स्थानिक लोक आहेत, मारोडा गावातून अ, हे जवळपास चार किलोमीटर अंतरावर आहे आणि मारोडा गावातील काही युवक आहेत ज्यांना इथे रोजगार मिळालेला आहे. आपण त्या अ, युवकांकडे जाणून घेऊया म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे. अ, सांगा, अ, तुम्ही अ, किती दिवसापासून इथं काम करता?
इथं मी नोव्हेंबरपासून लागलो आहे.
आता तुम्हाला रोजगार मिळाला आहे, काय म्हणजे काय म्हणणं, अजून काय डेव्हलप करायला पाहिजे इथं सर?
हां, रोजगार मिळाला आम्हाला.
फॉरेस्टने काय डेव्हलप करायला पाहिजे?
अं, रस्त्याची माग आहे सर आम्हाला. रस्ता म्हणजे खराब आहे. इथून जो आपला घाट आहे चढाचा तो फार खराब आहे आणि त्याच्यामुळे गेस्टला खूप त्रास होतो.
हां, आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये काय जंगलात पाहण्यासारखे काय काय जनावर दिसतात?
सायटिंग आहे सर, वाघ आहे, लेपर्ड आहे, स्लॉथ डिअर स्लॉथ डिअर आहे, spotted deer, sambar deer, barking deer असे खूपसे प्राणी आहेत जे बघायला मिळतात.
या ठिकाणी अ, अ, यांच्याकडून आपण गाईड करून जाणून घेतलं, त्यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी भरपूर असे प्राणी आहेत जे मनोरंजनासाठी आहेत आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये सध्याच्या अ, परिस्थितीमध्ये अ, पर्यटकांनी याच गेटला पसंती दिलेली आहे. अजून अ, आपल्याकडे अ, पर- पर्यटक म्हणून आहेत, आपण अ, यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुम्ही अ, आज अ, इथे आले होते जंगलात, काय बघितलं नेमकं, काय दिसलं तुम्हाला?
अ, वाघ दिसला एक अ, आणि ते काय म्हणतात ते हरिण, सांबर वगैरे भरपूरसे प्राणी दिसत आहे.
यांना अ, वाघ दिसलेला आहे. हे अ, नागपूरहून आलेले आहेत. अ, यांना अ, आज सफारीमध्ये वाघ दिसला आणि अ, त्यांच्या चेहऱ्यावरून असं वाटतं की ते खूप आनंदित आहे. आणि खबर महाराष्ट्र न्यूज करिता मनीष लक्षमार, मूल चंद्रपूर.
हो, ठीक आहे, ठीक आहे, बाद में. क्या बोल रहे हो? ठीक है, मैं ले लूंगा, कोई टेंशन नहीं, कोई टेंशन नहीं.
बच्चा भी आ गया.
मैं वीडियो ले रही हूँ. तुम क्लिक.
वाइल्ड अगर एक ही फीमेल हो ना.